मी मा मी मोहम्मद जावेद हाजी अब्दुल गनी मी माझी उपनगराध्यक्ष होतो दहा पाच वर्ष काळाकाळात याच्या अगोदर मी उपसरपंच होतो आज याच्या अगोदर मी काँग्रेस पक्षामध्ये होतो आणि काँग्रेस पक्षानं काही कारणामुळे मी येणे का आज माझी येणे का सगळं टीम आणि सगळं मी राष्ट्रवादी अजितदादाचा आणि चिखलीकर साहेबाला आमची सगळी टीम निरीक्षक साहेब मोहम्मद खान पठाण पप्पूबाई जाधव आणि सगळे आमचे सगळे मिळून जिल्हाध्यक्ष साहेब आणि तालुकाध्यक्ष आमचे वामनराव पाटील वडगावकर अध्यक्ष सगळं मिळून आम्ही एकजुटीनं मी यांच्या सगळ्याचं त्यांना सांगण्यावर मी राष्ट्रवादी अजितदादा क पक्षामध्ये मी प्रवेश जाहीर प्रवेश केलेला आहो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळं दादा अजि अजितदादा पवारसाहेब आणि तुमचे प्रतापराव पाटील चिखली चिखलीकर साहेब त्यांचे आम्ही हात मजबूत करण्यासाठी आम्ही एक सगळेजणं एकोपानं काम करून आणि जोमाना काम आम्ही करणार आहोत काँग्रेस या करता की बाबा काँग्रेसचा याचा कसं आहे काँग्रेसमध्ये कसा व्हावं लागेल याचे अगोदर आम्हाला न नगराध्यक्षची ओबीसीची सीट सुटली होती ते सीट आम्हाला जाणून बुजून आखऱ्या शरणामध्ये त्यांना आमच्या इथले प माजी आमदार त्यांना आम्हाला न डावलून रिपीट ते माणसाला दिले आणि आम्हाला धोका दिले त्यामुळे आम्ही काय केलं अडीच वर्ष त्यांचा एने का त्याचा गा उठाव केला त्याच्यामध्ये आमचे सात काँग्रेसचे नगरसेवक आणि दोन राष्ट्रवादीचे आणि एक अपक्ष असा आम्ही उठाव करून दोन हजार अठरामध्ये आम्ही न शिवसेनाचा नगराध्यक्ष करून उपनगराध्यक्ष राष्ट्रवादीचा व्हावा म्हणून आम्ही केले याचे अगोदर बी आम्ही एने राष्ट्रवादीमध्येच होते परंतु शरद पवार साहेबाच्या जे होतं तुतारी म्हणून त्याच्यामध्ये होतं मात्र आम्हाला असा वाटला की चिखलीकर साहेबांना आम्हाला असं म्हणले त्याच्या काम करण्याची शैली आणि त्यांचे जे टीम आहे ते आम्हाला एकदम चांगले दिसले आणि आम्ही क त्यांना काम करू शकता त्यामुळे आम्ही काय केले की के बाबा साहेबाला त्यांचे हात कसा मजबूत करावं आणि अजितदालाचं कसं करावं मजबूत आणि चिखलीकर साहेबाचं कसा मजबूत कर सा, हात करावं त्या हिशोबाने आम्ही अनेक राष्ट्रवादी घडी त्या हिशोबाने आम्ही आज घडीमध्ये प्रवेश केले आणि घडी बांधली झाली त्याच्याबद्दल आता मदे आ ले ले, आ, साहिब, जे बी पार्टीने आम्हाला आदेश देईल आता आता आम्ही पार्टीमध्ये आलेले राष्ट्रवादी साहेब जे चिखलीकर साहेब आणि जिल्हाध्यक्ष साहेब जे आम्हाला आदेश देईल त्या हिशोबाने आम्ही काम करायला तयार